नमस्कार, मी अश्विनी, तालुका माझा न्यूज मध्ये आपले स्वागत. तर टाकूया एक नजर शहरातील काही बातम्यांवर.
कल्याणमध्ये प्रथमच वारणा उत्पादनाचे होलसेल विक्रेता गौतम शाह यांच्या वतीने केले कोल्ड स्टोअरचे उद्घाटन. ऐतिहासिक कल्याण नगरीत गेल्या अनेक वर्षांपासून वारणा उत्पादनाचे होलसेल विक्रेता गौतम शाह हे मुरबाडकर मिल्क एजन्सीच्या माध्यमातून दही, म्हशीचे व गाईचे दूध, वारणा ताजा स्टँडर्ड मिल्क, लॉंग लाईफ milk, बदाम पिस्ता युक्त श्रीखंड, केशर आम्रखंड, लस्सी, बासुंदी, मैसूर पाक, काजू कतली, पनीर बटर, गाई व म्हशीच्या सकस दुधापासून तयार केलेले देशी तूप अशी अनेक उत्पादने किरकोळ आणि घाऊक व्यापाऱ्यांपर्यंत वारणाचे लयभारी उत्पादने उपलब्ध करण्याचे कार्य करीत आहेत. अलीकडे दिवसेंदिवस उष्णतेचा पारा वाढत असून ही उत्पादने सुरक्षित राहावी आणि विक्रेत्यांना लवकरात लवकर उपलब्ध व्हावी यासाठी कोल्ड स्टोअर उभारण्यात आले आहे. याच स्टोअरचे भव्य उद्घाटन वारणा जनरल मॅनेजर अशोक कुमार सिंग, विभागीय अधिकारी संजय पाटील यांच्या हस्ते नुकतेच कल्याण पश्चिम मुरबाडकर मार्केट येथे करण्यात आले आहे. यावेळी विक्रेत्यांना वारणा जनरल मॅनेजर अशोक कुमार सिंग यांनी व्यापाराबद्दल अनमोल असे मार्गदर्शन करीत सांगितले की,
सबसे पहले मैं वारणा की तरफ से आप लोगों को नमस्कार। कल्याण में हमारे सबसे पुराने डिस्ट्रीब्यूटर गौतम शाह हैं और ये काफ़ी अच्छा प्रोग्रेसिव हैं, अच्छा सोच रखते हैं और सर्विस यहाँ के रिटेलर को, यहाँ के डिस्ट्रीब्यूटर लोगों को, यहाँ के कंज्यूमर्स को अच्छी सर्विस देने के लिए, टाइम पे सर्विस देने के लिए इन्होंने एक कोल्ड स्टोर बनाया है। ये कोल्ड स्टोर में ये हमेशा श्रीखंड, दही, दूध, छाछ, टेट्रा लस्सी, टेट्रा हर एक टाइप का डेयरी प्रोडक्ट्स जो कोल्ड स्टोर में रह सकता है वो हमेशा स्टोर करके रखेंगे ताकि इनके रिटेलर्स को, इनके कंज्यूमर्स को अच्छा सर्विस दे सकें और इनका बिजनेस बढ़ा सकें। दूसरा, यहाँ से करीब 30 किलोमीटर दूर है हमारा प्लांट, तो बार बार वहाँ जाना, लेके आना, टाइम पे नहीं सर्विस हो पाएगी, इसलिए इन्होंने एक कोल्ड स्टोर यहाँ बना लिया है ताकि एक हमेशा स्टोर करके रख सकें और कोई भी समय में, शादी के सीज़न में, कैटरर्स में, जब भी इनको ज़रूरत हो कोई भी आके यहाँ के लेके जा सकता है और अपना पर्पस सॉल्व कर सकता है। नहीं, हम लोगों का जो है, जो डेयरी प्रोडक्ट्स है, इसमें हम लोग मंदी, व्यापार ये सब के बारे में नहीं सोचते। हम ये सोचते हैं कि कैसे हम प्रोग्रेस करें, क्या नया नया चीज़, नया नया प्रोडक्ट लेके आएँ, कैसे हम सर्विस लोगों को अच्छा दे सकें, क्या नया एरिया में हमारा सर्विस सही है क्या, ये सब हम बार बार जज करते रहते हैं, चेक करते रहते हैं और जहाँ ज़रूरत होता है हम लोग एक्शन लेते रहते हैं। जैसे इसी सिलसिले में हम लोग ने एक साल से शाह साहब को बोला था कोल्ड स्टोर लगाइए, इन्होंने आज लगाया और ऐसा ही कोल्ड स्टोर हम लोग कम से कम पूरे मुंबई में 50-60 कोल्ड स्टोर लगवाएंगे हमारे डिस्ट्रीब्यूटर के द्वारा, ताकि लोगों को जल्दी और अच्छा सर्विस मिल सके और प्रोडक्ट भी अच्छा रहे।
यासमयी मुरबाडकर गौतम शहा, हर्षद शहा तर व्यापारी शबीर तांबोळी, अशोक शेठ, अनवर पटेल, सोमेश वर्मा, सोनू कुरेशी, दानबहादूर वर्मा, रामक्लब वर्मा, शाहिल बागवान, हरिओम यादव यांच्यासह अनेक व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर पाहूया मुरबाडकर गौतम शहा यांचे काय आहे म्हणणे.
माझे वडील मी आज 25 वर्षापूर्वी इथे वारणाची डिस्ट्रीब्युटरशिप घेतली होती. त्यांनी खूप मेहनतीने हा बिझनेस वाढवला होता आणि मी त्यांच्या पुढेही त्याला डबल टिबल करतो आहे. पण आजच्या काळाच्या हिसाबाने प्रोडक्टची सर्व्हिस, त्याची क्वालिटी आणि अवेलेबिलिटी हे सर्व मेंटेन करण्याच्या उद्देशाने कंपनीच्या आणि माझ्या सहाय्याने आम्ही येथे कोल्ड स्टोरेज टाकलं आहे. ह्या कोल्ड स्टोरेजचा फायदा असा होणार आहे का जो प्रोडक्ट कंपनीमध्ये जरी अवेलेबल नसेल तो माझ्याकडे अवेलेबल असणार आहे आणि 24 तास मी त्याला सर्व्हिस देऊ शकतो. ह्याच्यापूर्वी कसं व्हायचं का जागा ठेवायचं लिमिटेशन असायचं, माल ठेवायचं 20, समजा मला जर 20 लिटर दूध ठेवायचं असेल आणि जर 30ची डिमांड असेल तर मी मागवू शकत नव्हतो, कारण की माझ्याकडे ठेवायचा प्रॉब्लेम होता. तो आता हा सॉल्व्ह झाला आणि हा सॉल्व्ह झाल्यामुळे मी जो माझा बिझनेस आहे तो चांगल्या प्रकारे एक्सपांड करू शकतो आणि कल्याणमध्ये चांगली सर्व्हिस देऊ शकतो.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.